आणि त्या पत्रामध्ये ते पाहिजे असेल तुम्हाला मी बघायला देतो. त्या पत्रामध्ये एवढंच लिहिलेलं आहे की डिंभ्याच्या धरणाचं पूर्ण भरल्यानंतर ओसंडून नदीत जाणारं अतिरिक्त पाणी आहे, ते पाणी बोगद्याद्वारे तिकडच्या धरणामध्ये न्यायला मला काही हरकत नाही. पण नंतर त्याच्यात बदल होत गेले. काही लोक त्याचा वेगळा अर्थ काढायला लागले. त्याचा अर्थ असा आहे की मी तुम्हाला सांगतो, आत्ता जो प्लॅन केलेला होता तो प्लॅन जर मंजूर झाला असता तर तीन महिन्यामध्ये आपलं अख्खं डिंभे धरण रिकामं झालं असतं. अजित दादा, मी, देवेंद्र फडणवीस साहेब, इरिगेशनचे सेक्रेटरी, आम्ही सगळ्यांनी या संदर्भामध्ये चौघ चौघच होतो आम्ही. आणि या संदर्भामध्ये ही भूमिका मांडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक थोडा ब्रेक लावलाय सध्या. आणखी त्याच्यामध्ये काही गोष्टी घेण्याच्या. पण मी तुम्हाला सांगतो की आज या तीन तालुक्यामध्ये जे या तिन्ही नद्यांच्यावर पासष्ट बंधारे आहेत, वेळ नदीवर एकवीस बंधारे आहेत. आज जर आपल्या धरणातलं पाणी पहिल्या तीन महिन्यामध्ये जर संपलं तर आपल्या या बंधाऱ्यांना पाणी येणार कुठून? आणि हे बंधारे नियोजनामध्ये नाही. या बंधाऱ्यांना पाणी देऊ नका, फक्त कालव्यानेच पाणी द्या, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. आणि त्याच्यामधून आज हा पाण्याचा संघर्ष उभा राहिला. आपल्याला आठवत असेल, मी यापूर्वी अनेक वेळा जाहीर सभेमध्ये आपल्या तालुक्यात बाहेर बोललो की या पुढच्या काळामध्ये जो संघर्ष होईल किंवा लढाई होती त्या दुसऱ्या कुठल्या प्रश्नावर नाही, त्या फक्त पाण्याच्या प्रश्नावर होती. आणि आता ती वेळ दूर नाही. आणि मग आता त्याच्यामध्ये दादांनी निर्णय दिला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या तिन्ही तालुक्यातल्या बंधाऱ्यांना दोन किंवा तीन वेळेला भरून दिलंच पाहिजे. तुम्ही विचार करा, मी आज मंत्री आहे, आमदार आहे किंवा नाही, भविष्य काळामध्ये ज्यावेळेला हा पाण्याचा प्रश्न गंभीर होईल त्यावेळेला काही वर्षापूर्वी उजाड असलेला हा तालुका आज जो बागायती झालेला आहे, समृद्ध झालेला आहे, पुन्हा तीच वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला हा निर्णय करायचा. अतुल शेट्टी आणखीन एक पत्र वाचून दाखव, नगर जिल्ह्यातल्या एका लोकप्रतिनिधींनी पाठवलेलं. जुन्नर तालुक्यामध्ये जे काळू धरण आहे त्या काळू धरणातलं पाणी सुद्धा हे नगरला नेण्याची व्यवस्था त्या ठिकाणी. अनेक मिटिंगा झाल्या. एक मिटिंग, एक ते दोन मिटिंग आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर झाल्या. साहेबांनी बारावे काढून दिला की सातशे नऊ मीटरच्या खाली बोगदा करायचा नाही. परंतु नंतर पुन्हा सरकारने निर्णय घेतला आणि धरणाच्या तळाशीच बोगदा करायचा आणि ते पाणी पलीकडे न्यायचं असा निर्णय झाला. तो निर्णय आता दादांनी थांबवलेला आहे. मी अहमदनगर जिल्ह्याचा मंत्री, पालकमंत्री दहा वर्ष होतो, तरीही अहमदनगर जिल्ह्याच्या आणि पुणे जिल्ह्याच्या दोन तालुक्यामध्ये, दोन जिल्ह्यांमध्ये पाण्यावरचा कधी वाद झाला नाही. जे पाणी अहमदनगरला लागत होतं ते आपण अहमदनगरला द्यायचं आणि जे पाणी आपल्याला पुणे जिल्ह्याला लागत होतं ते पाणी आपण पुण्याला द्यायचं.
आणि एक बॅलन्सिंगची भूमिका घेतली. कारण माझी पहिल्यापासूनची भूमिकाच ही आहे की धरण आमचं तालुक्याचं म्हणजे आम्ही बघतो तिथं आम्हीच एकटे मालक आहोत असं नाही, तर राज्याचा मंत्री म्हणून विचार करताना आपल्याला राज्याचा विचार करायला पाहिजे, सगळ्या जिल्ह्यांचा विचार करायला पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला मार्ग काढायला पाहिजे. मला आतापर्यंत आदरणीय पवार साहेबांनी अनेक जबाबदाऱ्या दिल्या, तुम्ही सगळ्यांनी मतं दिली, आशीर्वाद दिला, सात वेळाला निवडून दिलं. उच्च शिक्षण मंत्री असताना तालुक्यापुरतं नाही, आपल्या लोकांचा समज असा आहे की मंत्री असतो तो एका तालुक्याचा असतो, मंत्री महाराष्ट्राचा असतो, आमदार महाराष्ट्राचा असतो. आणि त्यावेळेला ज्या वेळेला आपण पदावर बसतो त्यावेळेला पदावर बसून सगळ्यांचा विचार करायला लागतो. आज महाराष्ट्रामध्ये उच्च आणि तंत्र शिक्षणाच्या संदर्भामध्ये सगळीकडं आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रगती करू शकतो. महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनची स्थापना केली. मला एक वर्षासाठी अर्थमंत्रीपद मिळालं होतं. आर आर आबांनी राजीनामा दिल्याच्या नंतर जयंत पाटील होम मिनिस्टर झाले होते आणि त्यांचं अर्थमंत्रीपद माझ्याकडे आलं. त्यावेळेला केंद्र सरकारने बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केलेली होती, पण त्यावेळेला केंद्राच्या कर्जमाफीमधून मागे राहिलेल्या जवळपास चाळीस लाख पंधरा हजार शेतकऱ्यांना दादांनी आम्ही सगळ्यांनी मिळून सहा हजार आठशे सहाशे अठ्ठावीस कोटी त्या ठिकाणी दिले. गृहमंत्री म्हणून काम करताना दोन दंगलीचा सामना करावा लागला. एक दंगल मालेगावला झाली, एक दंगल अमरावतीला झाली. राज्यामध्ये शांतता झाली. आता या सगळ्या गोष्टी राज्य लेवलला काय केलं आणि जिल्हा लेवलला काय केलं आणि तालुका लेवलला काय केलं एवढं मी सगळं या ठिकाणी सांगत बसत नाही. परंतु काही लोक जरी आज म्हणत जरी असले की तुम्ही पक्ष सोडला, तुम्ही गद्दारी केली, साहेबांचं प्रेम माझ्यावर होतं आणि माझं प्रेम त्यांच्यावर होतं, आज आहे आणि उद्या पण आहे.
फक्त मी एवढंच या निमित्ताने सांगतो, हा जो निर्णय हा कोणाचा एकट्याचा अजितदादांचा निर्णय नाही, हा निर्णय दिलीप वळसे पाटलांचा निर्णय नाही आहे. पक्षाच्या बैठकीत बसून सगळेच्या सगळे बावन्न आमदार त्यांनी विचार करून आधी जी काही भूमिका ठरली होती त्या भूमिकेच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला आणि त्याचं पुढं काय झालं ते आपल्याला अजितदादा सांगतो. आपण संस्था काढल्या, आपण बंधारे बांधले, आज बिबट्याचा प्रश्न आहे, आपण सहकारी बँक आहे, आपण भीमाशंकर साखर कारखाना केला, त्याला वीज प्रकल्प केला, त्याला इथेनॉलचा प्रकल्प केला. पण आज भीमाशंकर कारखान्याच्या संदर्भामध्ये बदनामी करण्याचं काम जे लोक करतायत, शेतकऱ्यांना जाऊन फेकवायचं की आणखीन पैसे वाटत मागा. गावगावच्या जत्रेच्या घाटात सुद्धा एवढा पैसा मिळाला पाहिजे म्हणून लोकांना फसवायचं. आज आणखी दुसऱ्या काही लोक त्या काढल्या गेलेल्या आहेत. पण मी आता त्याच्यामध्ये फार डिटेल जात नाही, कारण मी एखाद्या लहान गोष्टीला एवढं महत्व देऊ इच्छित नाही. फक्त मी एकच तुम्हाला सांगतो की या तालुक्यामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील आणि मी आम्ही दोघं तीस वर्षापूर्वी आम्ही एकमेकाच्या संपर्कात आलो. पंधरा वर्ष एकत्र राहिलो, पक्षाचं काम केलं, त्यांनाही कारखान्याचं चेअरमन केलं, नंतर बीडी यांना काळेंना कारखान्याचं चेअरमन केलं. कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटलांची सुद्धा चेअरमन व्हायची इच्छा होती, पण त्यांना थांबवलं. पण या निमित्ताने मला एक सांगायचं की दोन हजार चार साली अशोकराव मोहोळ सिटिंग आमदार होते आणि सिटिंग आमदार असताना शिवाजीराव आढळराव पाटील सुद्धा आमदारकीचे शहर होते.
खासदारकीच्या शर्यतीतून, आणि ज्या वेळेला त्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी त्यांचा वेगळा निर्णय त्या ठिकाणी केला. पण मला हे सगळं सांगायचं नाही, आम्ही पंधरा वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलो. एका निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीला सुद्धा उभं केलं माझ्या विरोधात. जनतेचा कौल जो आला तो आला, पण वैशिष्ट्य असं आहे की गेल्या पंधरा वर्षामध्ये लढत असताना एकदा सुद्धा आम्ही दोघांनी एकमेकावर वैयक्तिक टीका केली नाही. आम्ही दोघांनी एका संस्थेची बदनामी केली नाही. आज सगळं मिळाल्याच्या नंतर जर तुम्ही त्या ठिकाणी संस्थेची बदनामी करायला लागला तर या तालुक्याच्या जुन्या जाणत्या नेत्यांनी सुद्धा संस्था उभी केली. माझं फक्त एकच म्हणणं आहे की तुमच्या स्वतःच्या प्रयत्नामधून एखादी तरी निदान पतसंस्था सुरू झाली असली तर मला सांगा, पण आयती पद मिळाल्याच्या नंतर आणि पद कशा करता पाहिजे, कारखान्यामध्ये बसून गावागावामध्ये जाऊन गट निर्माण करायचे, लोकांना काही सांगायचं. आता या अशा गोष्टी, आता मी इकडं राज्यात काम करतो, तिकडं सगळ्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या होत्या. मग आता ऊर्जा मंत्र्याचं काम काय, फक्त डीपी द्यायचे का? अरे या राज्यामध्ये जेव्हा विजेचा प्रश्न गंभीर होता तेव्हा अजितदादांनी सगळ्यांनी निर्णय करून ऊर्जा विभाग माझ्याकडे दिला. आम्ही ठरवलं की या राज्याला भारनियमन मुक्त करायचं आणि ते काम आम्ही काही अंशाला त्या ठिकाणी करून दाखवतो. शिक्षणात काम केलं, बाकीच्या संस्थांमध्ये काम केलं. आज आपल्याकडे मंचरला उपजिल्हा रुग्णालय, हा सिटी स्कॅन मशीन आपण तिथे बसवलं, पाच डायलिसिस मशीन आपण त्या ठिकाणी बसवलेले आहे. सगळ्या सुविधा आपल्या मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयात आहेत. आणि तुम्हाला सांगतो की सरकारच्या माध्यमातून मंत्री म्हणून आणखीन एक दोनशे बेडचं हॉस्पिटल तांबडे मळ्याच्या तिथं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. आणि ते हॉस्पिटल ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला आपलं गावातलं हॉस्पिटल जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याला आपण फक्त महिलांचं हॉस्पिटल करणार आहोत. आणि महिलांना त्याची संधी मिळवून देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आज एक सभागृह आपण जे बांधलं त्याला आपण कवयित्री शांताबाई शेळके ज्यांचा सहवास काही काळ या मंचरमध्ये राहिला त्यांचं नाव त्या सभागृहामध्ये जरूर तुम्ही जाऊन बघा. बालगंधर्व सभागृहापेक्षा, अंकुशराव लांडगे सभागृहापेक्षा मोठं सभागृह हे आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी, आपल्या लोकांच्यासाठी आपण निर्माण करू शकतो, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.